ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पोर्ले तर्फ ठाणे खुनातील 4 संशयितांना अटक, चौघांना 4 दिवसाची पोलीस कोठडी तर एका संशयिताचा शोध सुरू. पन्हाळा तालुक्यातील पोर्ले तर्फ ठाणे येथे रविवारी सायंकाळी येथील युवकाचा दांडक्याने मारहाण करून खून केल्याची घटना घडली होती. या खुनानंतर फरारी झालेल्या 5 संशयित आरोपींपैकी तिघांना अटक करण्यात पोलिसांना यश मिळालं असून यातील मुख्य संशयित स्वतः पोलिसात हजर झाला तर एक जण अद्याप फरारी असून त्याचा शोध सुरू आहे. ताब्यात असलेल्या 4 संशयितांना कोल्हापूर येथील न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्याची 4 दिवसांसाठी पोलीस कोठडीत रवानगी केली.
पन्हाळा तालुक्यातील पोर्ले तर्फ ठाणे येथे रविवारी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास विकास आनंदा पाटील वय 40 राहणार पोर्ले तर्फ ठाणे या युवकाचा जबरी मारहाणीत मृत्यू झाला होता. या गुन्ह्यातील मुख्य संशयित युवराज शिवाजी गायकवाड वय 34 राहणार पोर्ले तर्फ ठाणे व त्याचे साथीदार ओंकार शिवाजी वरुटे वय 25, शरद बळवंत पाटील, सोमनाथ पंडित वरुटे वय 27 तिघे राहणार आरे तालुका करवीर व पंढरीनाथ कांबळे हे 5 संशयित घटनेच्या दिवसापासून फरारी होते. त्यापैकी प्रत्यक्ष मारहाणीत सामील असलेला ओंकार वरुटे, कटात सामील असलेला सोमनाथ वरुटे व मैतावर लक्ष ठेवणारा शरद पाटील यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण व स्थानिक पोलिसांनी अटक केली. मात्र मारहाणीत सामील असलेला पंढरीनाथ कांबळे हा अद्याप फरारी असून त्याचा पोलीस शोध घेत आहेत. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा जमदाडे, पोर्ले तर्फ ठाणे.